ज्योती आणि मी चालली अर्णवला आणि मावला स्कूलमधून आणायला. आता माऊ बघा, पोरं येतात स्कूलमधून. चाललो आणायला आम्ही खाना.
आम्ही चाललो आहे.
बघा, स्कूलमधून कशी चालली बॅग घेऊन. ही बघा, दोन्ही पोरं लाईनीत चालले. माऊचा फ्रेंड आहे बाबा हा अर्णव.
रुपाली काय काय तो नको घे रे.
नावल्या. मावल्या चाललाय बॅग घेऊन स्वतः.
पडले आजारी तिकडे होय.
तुझी एक एक पद्धत बघ ना घ्यायची. हा हा, चल. हा, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, डोक्यावर घेऊन ये. कुठून आली माऊ तू?
आली तिकडून भाजी.
भाजी घेऊन आली का स्कूलमधून आली?
टीचरला दिली आहे भाजी.
हा, स्कूलमधून आली अशी अशी बॅग घेऊन. भाजीवाली स्वतःच घ्यायची बॅग बघ तुला.
काय
आता त्याला पण बॅग पाहिजे. बोल, मी स्कूलमधून आली, आता घरी चालली. बाय बोल, बाय.
स्कूलमध्ये काय शिकवलं?